बघा, एका किल्ल्यावर 1200 सैनिक असून त्यांना किल्ल्यावरील अन्न 60 दिवस पुरते. 50 दिवसांनी 800 सैनिक निघून गेले, तर उर्वरित अन्न किल्ल्यावरील लोकांना किती दिवस पुरेल सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे नेहमी सांगायचं कारण असं की माझी थोडीशी दगदग वाचवा. आता प्रश्न कसा सोडवायचा? या 1200 सैनिकांना किल्ल्यावरील अन्न 60 दिवस पुरते. 1200 सैनिकांना किल्ल्यावरील अन्न किती? 60 दिवस पुरते. गणित काय म्हणते बघा की 50 दिवसांनी 800 सैनिक निघून गेलं, मग इथून 50 आणि इथून 800 वजा करा. याचा अर्थ इथं सैनिक राहिलं 400 सैनिक, इथं 10 दिवस. या गणिताला काही सूत्र समीकरण वापरायची गरज नाही, लक्ष द्या. पूर्वी किल्ल्यावर 1200 सैनिकांना 60 दिवस पुरेल इतकं अन्न होतं. गणित म्हणते की 50 दिवसानंतर 800 सैनिक निघून गेले. याचा अर्थ आता पूर्वीच्या 1200 सैनिकांना फक्त 10 दिवस पुरेल इतकं अन्न शिल्लक आहे. लक्षात घ्यावर गोष्ट. किल्ल्यावर जे 1200 सैनिक होतं त्यांना 60 दिवस पुरल एवढा अन्न साठा उपलब्ध होता. गणित म्हणते की 50 दिवसांनी 800 सैनिक निघून गेले. 50 दिवसांनी, 50 दिवसाचं अन्न खाऊन. मग आता 60 मधून 50 गेले, हे जे 10 दिवस आहेत हे 1200 सैनिकांचं 10 दिवसाचं 1200 सैनिकांना 10 दिवस पुरेल एवढं हे अन्न आहे. हे तुमच्या लक्षात येत असावं म्हणून ही मांडणी गुणिला स्वरूपात अंशस्थानी. हे 1200 सैन्याचं 10 दिवस पुरेल एवढं अन्न आहे. आता हे अन्न या उर्वरित 400 सैनिकांना किती दिवस पुरेल असा प्रश्न विचारला लेकरांनो. अशी नागमोडी वळणं असतात एखाद्या वेळेस प्रश्नामध्ये. मग छेदस्थानी 400 उरलेलं सैन्य. मग इथं पहिली गोष्ट 2 शून्यासाठी 2 शून्य घालवा. उरलं काय तर 12 गुणिला 10 आणि भागीला 4, 4 तिरी 12, 3 गुणिला 10 हा गुणाकार 30 दिवस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. निमित्त म्हणून वाघसरांचा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज ग्रुपमध्ये असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. लष्कर अन्न साठा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.